अ, आम्ही मुलाकडे गावाला गेलो होतो पुण्याला. तिथून आज सकाळी आम्ही सव्वा अकरा वाजता जेव्हा आमच्या घरी आलो तर आमचं गेटचं जे लॉक लावलं ते तुटलेलं दिसलं आम्हाला. आणि त्याच्यानंतर जो मुख्य दरवाजा आहे त्याला आम्ही मोठं लॉक लावले होतं. ते लॉक फक्त असं एक कडीला अडकून ठेवलं होतं. जेव्हा आम्ही त्याची चावी लावून हातात घ्यायचा प्रयत्न केला, ते लॉक आमच्या हातात आलं. तेव्हाच आम्हाला मनात शंकेची पाल चुकली. आणि जेव्हा आम्ही घरात आलो तर आमचं खालचं हॉलचं कपाट वगैरे सगळे उघडे होते, परंतु मुख्य जे आमचं बेडरूममध्ये जे लोखंडी कपाट होतं त्याच्यामध्ये आमचे काही दागिने किंवा रोख रक्कम होती ते सर्व बॉक्स अस्तव्यस्त पडलेले दागिन्यांचे व त्याच्यामध्ये दागिने दिसत नाही सध्या आणि आमची रोख रक्कम पण त्याच्यामध्ये दिसत नाही. पोलीस अधिकारी येऊन गेले, चौकशी करून फोटो काढून घेऊन गेलेले. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आता फिंगरप्रिंटवाले आणि डॉग स्पॉटवाले येत आहेत, आम्ही त्यांची वाट बघतोय आणि त्यांच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे.
किती सरासरी रक्कम होती?
स रक्कम तर आमची जास्त नव्हती, वीस हजार रुपये रोख होते, परंतु दागिने आमचे सर्व जे काही होते ते कपाटच होते आमचे दागिने.
कुठं होते तुम्ही म्हणजे?
आम्ही आमच्या मुलाकडे पुण्याला गेलो होतो.
किती लाखाचे दागिने होते?
साधारणतः सर्व जर केलं तर एक सात लाखापर्यंतचा आमचा ऐवज गेलेला असं आम्ही प्र प्रथमदर्शनी आम्ही असं बघ आमच्या निदर्शन येत आहे, परंतु जेव्हा आम्ही प्रत्यक्ष बघू तेव्हा आणखी आकडा समोर येईलच आपल्या.